सेनेची बंडखोरी चालणार चालू देणार नाही, लवकरच बाळासाहेब ठाकरेंना पकडणार, अशी एक बातमी सारखी यायची. आणि दुसरी बातमी तुम्हाला माहितीच आहे, पंजाब पंजाब 40 ठार, पंजाब 17 ठार, रोज बघा पंजाब 19 ठार. तो आकडा लोकांच्या डोक्यामध्ये एवढा भिनला की त्याच्यावरून लोक मटका खेळायला लागले हो. म्हणजे फार पूर्वी लोक पेपरामध्ये शेवटचा कोपरा बघायचे, आता पहिला फ्रंट पेज बघतात. काय पंजाबमध्ये किती? 17, एकाची सत्ता नक्की. आज काय किती? 57, याची सत्ता नक्की. आणि ज्या दिवशी काही नाही पंजाबमध्ये त्या दिवशी मेंढीशी मेंढी. आणि दुसरी बातमी ही की बाळासाहेब ठाकरे यांना पकडणार. 2 महिने झाले रोज बातमी वाचून कंटाळा आला, सगळे पेपर घेतले, शंकररावच्या घरी गेलो, म्हटलं हो शंकररावजी चव्हाणजी, अरे या या, प्रत्यक्ष आपण प्रत्यक्ष नाही अप्रत्यक्ष बोला, मला सांगा की गेली 2 महिने तुम्ही सारखं म्हणताय बाळासाहेब ठाकरे यांना पकडणार, बाळासाहेब ठाकरे यांना पकडणार. पहिले मला हे सांगा की बाळासाहेब ठाकरेचं काय पकडणार? हात पकडणार, पाय पकडणार, डोकं पकडणार, कान पकडणार, काय? एक अवयवाचं नाव तर बोला, कारण अख्खा बाळासाहेब ठाकरे पकडणे शक्य नाही. अरे तुम्हीच काय शंकररावजी, तुम्हीच काय, पण राजीव गांधीच्या जरी मनात आलं तरी बाळासाहेब ठाकरेंच्या केसाला धक्का लावू शकत नाही. केसाला म्हणजे डोक्याच्या म्हणतोय मी. हो, तुमचा गैरसमज व्हायला नको, कोल्हापूर आहे बाबा. लगेच उद्या मला मला रांडचा काय पण बोलतो. ते गेले आणि दुसरे आले, म्हणजे पंत गेले आणि राव चढले. तो वाटच बघत होता. बघा, मराठी माणसामध्ये इतका हलकटपणा असू नये विश्वासघात करण्याचा. नाही, अनेक लोकांनी अनेक लोकांचे विश्वासघात केले असतील, प्रेमामध्ये आमचा सुद्धा विश्वासघात झालेला आहे, नाही असं नाहीये, पण त्याला काहीतरी मर्यादा आहे हो. पण एक शरद पवार काँग्रेसमधून हाकलून दिल्याबरोबर यस नावाचा पक्ष काढतो, काँग्रेस यस, आणि त्याला लोक त्याचा लीडर बनवतात, आपल्या पार घामाचे रक्ताचा पाणी करून त्याला विरोधी पक्षाचा नेता बनवतात, त्याच्या विश्वासाने त्याच्या गळ्यामध्ये मान टाकून. आणि हा माणूस सगळा पक्षाचा विचार न करता त्याला फक्त कळलं की एक खुर्ची खाली होते मुख्यमंत्र्याची, एवढे कळलं, पक्षाचा विचार घेतला नाही, कार्यकर्त्यांना विचारलं नाही, काही नियम सगळे तोडले, जे उडाले ते एकदम आईमध्ये गेले, आई घातली नाही, आईमध्ये गेले.
मी बोललो नाही बा, पण वाईट नाही, बरोबर आहे. पण सदरा घालणे म्हणजे सदरा स्वीकार करणे, चप्पल घालणे म्हणजे चपलेचा स्वीकार करणे, डोक्यात टोपी घालणे म्हणजे टोपीचा स्वीकार करणे, तसे आय घालणे म्हणजे काँग्रेस आयचा स्वीकार करणे. मी मराठी आय बोलत नाही, इंग्लिश I बोलतोय. तिकडे गेले, बरं गेले तर गेले, आमचं काय म्हणणं नाही. खुर्चीवर बसल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सारखं बोलायचं की नाही की बाबा मी रस्ते करीन, लोक हो आता मी मुख्यमंत्री झालेलो आहे तेव्हा कसलीही तुम्हाला कमतरता पडणार नाही, तुम्हाला दूध मिळत नाही मी देईन, सोय सोय करीन, तुमच्या गावाला पाणी नाही तुमच्या घरात नळ बसवीन. अहो पहिला आहे हो, दुसरा बसवीन माझ्यातर्फे. करायचं नाही पण बोलायला काय हरकत आपल्याला? काय पाहिजे बोला. तुमच्या घरी मोरी नाही, मी मोरी करून देतो. तुम्हाला बायको नाही, मी ते बघा तुमचं तुम्ही आपलं. असं काहीतरी बोलायचं की नाही? ते दिलं सोडून त्या राजीव गांधीला पारशाला खुश करण्याकरता हा शरद पवार आसनावर बसायच्या अगोदरच लगेच दंड ठोकून म्हणतो की शिवसेनेची पाळमुळं उपटून काढीन. शिवसेनेची महाराष्ट्रामधली पाळमुळं उपटून काढीन. अरे शरदराव, गेली 40 वर्षात तुला काँग्रेस गवत उपटता आलं नाही, तो आमची काय उपटणार? ह्या गोष्टी मंत्र्याला शोभतात काय हो? आणि पुन्हा म्हणतात दादा कोंडके डबल मिनिंग बोलतो. ते एवढं भागलं नाही, त्याचं कार्ड ते सुरेश कलमाडी त्यांनी छाती फुगवली की शिवसेनेवाल्यांना कुठल्याही शिवसैनिकाला खंडाळ्याचा घाटावर चढू देणार नाही. अरे कलमाड्या, चढायच्या गोष्टी मराठी माणसाबरोबर करू नकोस. आमचा तानाजी माणूस रे रात्री मध्यान रात्री 2:30 वाजता कडा चढलाय कडा. तू फक्त बोर्ड दाखव तुझ्या घरात कोणावर चढायचं ते साल्या. काय नाही हो, ह्यांचे दिवस भरत आलेले, दुसरं काही नाही, म्हणून अशा गोष्टी करतात. काल अधिवेशन झालं औरंगाबादला, ते काय केलं तर पहिलं इथे अधिवेशन झालं पुण्याला शिवसेनेचं, 5 लाख शिवसैनिक 3 दिवस पुण्यामध्ये, आणि शांततेत झालं. शिवसेना आणि शांतता ह्या परस्पर विरोधी गोष्टी आहेत. आम्ही काय RSS वाले नाही, एकता कदम खोत.
ते आपल्याला शिकवलं नाही कोणी. म्हणजे सुंदर बायको घरात ठेवायची आणि तिला हात पण लावायचा नाही म्हातारी होईपर्यंत. आणि मग सांगायचं बघा किती जपली मी. अरे गाढवा जपली कशी, तुला ना दुसऱ्याला देऊन टाकायची नाही का? आपण वापरायची नाही, दुसऱ्याला द्यायचं नाही. तर शिवसेनेचं अधिवेशन झालं इकडे 5 लाखाचं. दिल्लीला बातमी गेली की शिवसेने का बहुत बड़ा अधिवेशन हो गया और 5 लाख लोग थे. राजीव गांधी ने लगेच फोन केला रात्री शरद पवार, ए सुअर के बच्चे, मैंने सुना है कि 5 लाख का उधर आदमी जमा हुआ था वो शिवसेने का. बोला हाँ हाँ यस सर. तो बेंचर तू काय को अकेला बैठा उधर, तेरे पीछे कोई नहीं क्या? अगर देखो तू भी अधिवेशन नहीं लिया तो मैं तुमको 2 मिनट में कुर्सी निकाल दूंगा. घाबरलं शरद पवार, लगेच अधिवेशन जाहीर केलं, औरंगाबादला अधिवेशन. तुम्हाला खरं सांगू, 50,000च्या वरती माणसं नव्हती, ते सुद्धा भाड्याने आणलेले लोक, कारण मुळात हे भाडखाऊ आहेत ना. भाड्याने आणलेली माणसं ती लागली मारामारी करायला. चायला आम्हाला 40 रुपये ठरवले नाही, 15 रुपये देता काय? शेवटी मला जावं लागलं भांडणं सोडवायला. गरीब झोपडपट्टीचे लोक. बरं अधिवेशन झालं, नाही अधिवेशनामध्ये तरी चांगलं बोलायचं की नाही, की तुमच्या सरकारचा कार्यक्रम काय पुढचा डोंबलाचा काही नाही. तिथे पण हेच की बाळासाहेब ठाकरे हिंदूचं राज्य काय निर्माण करणार. अरे बाळासाहेब ठाकरेच्या समान बरगड्या दिसत आहेत, बरगड्या, आणि छाती 13 इंच आणि फुगवल्यावर 14 इंच. मला कळत नाही की या मुख्यमंत्र्याला शरद रावला छातीचा एवढा शोक का हो? आणि एका तुला जर छाती मोजायची होती तर बाळासाहेब ठाकरे कशाला घरची छाती मोजला, एखादा पोरबाळ तरी होईल. याच्यामुळे सगळे इतिहासामध्ये फसले होते. शाहिस्ते खान त्याने विचारलं औरंगजेबाला की जहापना वो शिवाजी कैसा है? पतला, बिल्कुल बाल ठाकरे जैसा है, सब वो बरगड्या दिखता है उसका. इकडे आला, पुण्या शनिवारवाड्यात राहिला आणि 4 महिन्यात परत गेला. औरंगजेबाने विचारलं क्यों शाहिस्ते खान क्या लाया? बोला एक हाथ मुश्किल से लाया हूं, एक गया. त्यानंतर अफजल खान उठला, खाविंद मुझे हुकुम करो, सिर्फ इतना बताना शिवाजी कैसा है. बाल ठाकरे को देखा है? बोला हाँ देखा है, वैसा ही है समझो. अरे तेरी बरगडे फसला दिखता है क्या? तो दबा के मार दूंगा. प्रतापगडावर गेला पकडायला, समोर शिवाजीला पाहिलं होतं खुश, अरे एवढासा माणूस ह्याला कसा मारू?
सारखा विचार चालू. अगदी जवळ येईपर्यंत शिवाजी महाराजांनी असे हात केले तरी हा विचार करतोय की ह्याला असा मारू का असा मारू, असा मारू का असा मारू. शेवटी शिवाजी महाराजांनीच मिठी मारली. मिठी मारल्यामुळे लक्षात आलं की ह्याला मारायचंय. लगेच त्यांनी बगल दाबली आपली बरगड्या मोडायला. महाराजांनी वाघनखं घातली आणि त्या अफजल खानच्या पोटातून आतडी बाहेर काढली. तेव्हा पवार साहेब, तुम्ही बाळासाहेबांना कधी मिठी मारू नका. शिवाजी महाराजांनी अफजल खानाची आतडी पोटातून काढली, पण बाळासाहेब ठाकरे तुमची आतडी कशातून काढतील माहिती आहे का? हे असले मुख्यमंत्री हे ना आणि रताळे आवडतात म्हणे. हो, म्हणजे शिवसेना आता शेतकऱ्याची संघटना बांधणार. अरे शिवसेना विचारा की रताळ वरती उगवतं का खाली उगवतं? असली भाषा मंत्र्याच्या तोंडामध्ये शोभते काय? पण बरोबर आहे, सरळ जाऊन रताळ दिसणार तर राजीव गांधीचे बूट पॉलिश करताना वर पाहिल्यावर दुसरं काय दिसणार? तेव्हा असली ही नालायक माणसं शिवसेनेला धमक्या देतात. हे ध्यानात घेत नाही की आज काँग्रेसला 40 वर्ष झाली. काँग्रेसला 40 वर्ष झाली म्हणजे ह्या कार्यकर्त्यांच्या वयाला 65 झाली. आणि हे आता दादागिरी करायला लागले. दादागिरी शिवसेनेबरोबर करायची नाही, तो आमचा धंदा आहे, त्याला तुम्ही हात घालू नका. आणि जर तुम्ही हात घातला तर आम्ही तुमच्या कुठे पण हात घालू, मग बोंबलू नका. तुम्ही सरळ वागायचं, आम्ही सरळ वागू. तुम्ही आम्हाला नमस्कार करा, आम्ही तुम्हाला साष्टांग नमस्कार घालू. पण तुम्ही आम्हाला अरे म्हटलात तर आम्ही कारे म्हणणारे आमच्या अवलाद नाही, कानाखाली आवाज काढू धरून. जर कुठला काँग्रेसचा कार्यकर्ता माझ्या कार्यकर्त्यांचा त्रास देईल त्याने ध्यानात ठेवायचं की असेंब्ली हॉल म्हणजे विधानसभा मुंबईला आहे आणि मुंबईला शिवसेना आहे. समजलं काय साहेब? जर कधी मुंबईला भेटलात ना तर तुमच्या नावाचं फक्त पत्र जाईल, बॉडी तिकडेच राहील. तेव्हा याचा विचार करा आणि माणसातून उठू नका. आता काय काय मंडळी पोलिसावर फार तापतात आमची शिवसेनेची, पण खरं सांगू का, पोलीस हा अत्यंत चांगला माणूस आहे, राष्ट्रपती पदक देण्याच्या लायक आहे. कारण मी सुद्धा पांडू हवालदार होतो.
आणि पांडू हवालदार एका पोलीस कमिशनरने बंद केला होता. मी विचारलं, काय साहेब, काय नोटीस का दिली? तर म्हणजे पोलिसावर ही केळेवाली पोलिसावर कशी काय प्रेम करते? कमाल झाली. आता पोलिसावर केळेवाली नाही प्रेम करणार तर मग काय श्रीदेवी प्रेम करणार काय? पोलिसांचा अवतार बघा हो, त्यांची थोबडी तरी बघा, त्यांचा कपडा बघा, तेली भरा, पण ते नाही. पण त्यांचा बिचाराला काय दोष, सकाळपासून रोज मिटिंग चालू. आमची संपली ही काँग्रेसवाल्याची, काँग्रेसवाल्याची संपली की बीजेपीची, सारख्या मिटिंग चालू. सकाळी जो बाहेर पडतो तो बायकोला कधी भेटतो परमेश्वर जाणे. इतके त्यांचे हाल. वास्तविक इतर राष्ट्रामध्ये पोलिसांना सगळ्यात जास्त पगार आहे. ज्या राष्ट्राचा पोलीस कणखर आहे ते राष्ट्र मजबूत, आणि ज्या राष्ट्राचा पोलीस ढिला ते राष्ट्र ढिलं. हे पोलीस आहेत, जर 4 दरोडेखोर आले तर 50 पोलिसांना कापून काढतील. बसा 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 बसा, फूक मारल्याबरोबर गाडीत जाऊन बसतात. असं होणार, तुम्ही भेऊ नका मित्र, शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. ज्या दिवशी शिवसेनेचा भगवा झेंडा असेंब्ली हॉलवर फडकेल त्या दिवशी तुमचा ड्रेस पण बदलेल. असला घाणेरडा ड्रेस आम्ही ठेवणार नाही. अरे भगवा फेटा बांधू असा रुबाब मध्ये, आणि तुपात दह्या तुपाशिवाय काय खायचं. पोलीस कसा मजबूत असला पाहिजे. अहो तो आपला संरक्षक आहे, त्याच्या अंगात ताकद नको. तेव्हा तुम्ही आमच्या बिचारे काय त्यांचा इलाज नाही हो. कोणतरी आमदार तक्रार करतो ह्याला पकडा, आणि ते पकडायला येतात. तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलेली कुठली गोष्ट पकडायची नाही विचार न करता. उद्या तुम्हाला काय म्हणतील पकडा, तुम्ही पकडाल काय? काय बाबा आम्ही हुकमाचे ताबेदार आहोत. अरे पण काही पकडायचं काय? बघायचं नाही की बाबा हे शेण आहे का हे कमाल झाली यार. तेव्हा माझ्या शिवसैनिकाला मारू नका, त्याला त्रास देऊ नका. जर पोलीस स्टेशनने शिवसैनिकांना फटके मारले तर प्रत्येक एका एका फटक्याची 100 फटक्यांनी वसुली करू, हे ध्यानात ठेवा. आम्ही विसरणारी मंडळी नाहीये. तेव्हा तुम्ही तुमच्या मार्गाने जा. काँग्रेसवाल्यानो, तुमचे वय संपत आलंय, अर्धी लाकडं मसनात गेलेत. तेव्हा म्हाताऱ्याने म्हाताऱ्यासारखं वागावं, मस्ती करू नये. फारसा चावटपणा करा, रत्नाबा कुंभार करतो तसा. दुसरी एक गोष्ट की या सरकारने तुमच्यामध्ये 40 वर्षात काय केलं माहिती आहे का? एक शब्द टाकला आणि त्याच्यावर तुम्ही गप्प बसला. कमाल आहे, आपण केवढे निर्बुद्ध आहे. लगेच त्यांनी सांगितलं कुठला शब्द? सर्व धर्म समभाव. सर्व धर्म समभाव. याचा माहिती आहे का, ही शिकलेली मंडळी बसले आहेत, कुठल्याही शब्दकोशामध्ये हा शब्द नाहीये. मराठीच्या नाहीच नाही, ते इंग्लिशमध्ये कुठे असणार? सर्व धर्म समभाव हा कुठल्याही शब्दकोशामध्ये शब्द नाही. कुठल्याही संताने हा शब्द वापरला नाही. तुकारामाने नाही, ज्ञानेश्वराने नाही, चोखामेळ्याने नाही, नामदेवाने नाही, कुणीही नाही. सर्व धर्म समभावाचा अर्थ काय? की तुमचं नाव गोपाळराव, वडिलाचं नाव सर्व धर्म समभाव, म्हणजे काय अख्खा गाव?
तुम्हाला काय म्हणायला अख्खा गाव आईला नाही त्रास होणार आपल्या. सर्व धर्म समभाव. अहो याच्यामुळे गंमत झाली. तीन मित्र होते, हिंदू, मुसलमान आणि ख्रिश्चन, एका बिल्डिंग मध्ये राहायला मुंबईमध्ये जो आणि सचिवालयात कामाला. रोज तिघेजण बरोबर जायचे बसने आणि बरोबर यायचे बसने. त्यांच्या डोक्यात एक विचार आला, तिघात मिळून आपण एक फटफटी घेतली तर. बोले अरे यार first class, very good idea. तिघांनी पैसे काढले आणि एक फटफटी घेतली, नवी कोरी शोकेस मधून बाहेर काढली. येता येता पहिलं मारुतीचं मंदिर लागलं, तर हिंदूला साहजिक वाटलं यार नवी फटफटी आहे, जरा देवळात जाऊन सिंदूर लावून आणतो. तो देवळात गेला घेऊन, त्याला म्हटलं तुम्ही चला ना. <laughs> हम नाही असं देव तुम्हाला देव आहे ना. सर्व धर्म समभाव. आपण कुठे पण जातो पण दुसरा माणूस आपल्याकडे येत नाही कधी, कारण तो खरा सर्व धर्म समभाव पाळतो. तो आला नाही, एकदाच गेला आतमध्ये, नारळ घेतला, कुठे फोडायचा कुठे म्हणून हँडलवर आपटला, हेडलाईट फुटला. फटफटीला सिंदूर लावला, फटफटी बाहेर आणली, दोघे बाहेर उभे होते. फटफटी, अरे यार ए महादू, इसका वो हेडलाइट किधर है? काय नारळ आपटला, तुमको शरम नाही झाला एक नया फटफटीला? ए भांडू नका, भांडायचं नाही, सर्व धर्म समभाव. लगेच तिघे जण पुढे गेले, पुढे आलं चर्च. ख्रिश्चन म्हणा अभी मैं जाता हूँ, फादर को दिखा के लाता हूँ. बोले जा जा. तो गेला आतमध्ये, मेणबत्ती घेतली एवढी मोठी, सीटवर ठेवली, पेटवली आणि गुडघे टेकून डोळे झाकून फादरकडे बघत जो बसला तो मेणबत्ती जळली, सीट बंद जळली. फटफटी घेऊन तो चर्चच्या बाहेर आला, तो मुसलमान गारच झाला. अरे बोला ये क्या यार, तुमने सब सीट की मां बहन ये काय को किया यार? हे भांडू नका, सर्व धर्म समभाव. पुढे गेला, मशीद आली, मग मुसलमान गेला, बोला मैं जरा मुल्ला को मिल के आता हूं. दर्ग्यामध्ये गेला, मुल्ला बसला होता मोठा पंखा घेऊन. बोला क्या है? बोला नहीं मुल्ला जी. फटफटी मारला, फटफट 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 फट, जाओ जाओ अब्दुल और ले लैंड को टक्कर मारो. जिसके पीछे खुदा है, जिसके पीछे खुदा है उसको कुछ नहीं कोई कर सकता. क्या है क्या? म्हणजे खुदा फक्त फटफटीच्या मागे, लेलँडच्या मागे नाही. आला बाहेर, बाहेर गाडी घेऊन आलो, हे दोघे बघत होते काय फुटलं काय फुटलं काय फुटलं, काय नाही हो, जशी फटफटी गेली तशी आली. म्हटलं वा, दोष असावा तर असा. अरे काही नुकसान केलं नाही. तिघे जण बसले फटफटीवर आणि किक मारतायत किक मारतायत, फटफटी चालूच होईना. तेव्हा दोघांनी नीट निरखून खाली पाहिलं, सायलेन्सर अर्धा कापला होता.